श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कारण नवरात्रीनंतर तुमच्याकडे येणार आहे पैसाच पैसा सूर्याच्या राशी परिवर्तनाने या तीन राशींच्या आयुष्यात येणार यश आणि मानसन्मान हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला शारदीय नवरात्रीला सुरुवात होईल यंदा शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरपासून ते अ अकरा ऑक्टोबरपर्यंत असेल ज्योतिषशास्त्रानुसारही नवरात्रीचा हा काळ खूप खास मानला जातो हा काळ अनेकांच्या आयुष्यात सकारात्मकता घेऊन येणारा असतो तसेच नवरात्रीनंतर सतरा ऑक्टोबर रोजी शुक्राच्या तूळ राशीत प्रवेश करणार आहे सूर्याचे हे तूळ राशीतील राशी परिवर्तन काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे सूर्य या तीन राशींना देणार यश या तीन राशी कोणत्या ते जाणून घेण्याआधी व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ तर पहिली रास आहे मेष राशी सूर्याच्या तूळ राशीतील प्रवेशाने मेष राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल आयुष्यात मानसन्मान आणि कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडतील त्यामुळे या काळात तुमच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळेल जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होईल आयुष्यात आनंदी आनंद असेल दुसरी राशी आहे कर्क राशी सूर्याच्या तूळ राशीतील प्रवेशाने कर्क राशीच्या व्यक्तींनाही सुख समाधान प्राप्त होईल या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील करिअरमध्ये हवे तसे यश मिळवता येईल नव्या कामाची सुरुवात होईल कामातील अडथळे दूर होतील या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण कराल या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील आईबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल तिसरी राशी आहे धनुराशी राशीच्या व्यक्तींनाही सूर्याच्या राशी परिवर्तनाचा चांगला फायदा होईल या काळात भाग्याची -पुर सात उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील आर्थिक बाजू भक्कम होईल कुटुंबातील जुने वाद मिटतील वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होईल खर्च कमी होईल कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास करावे लागतील व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील दूरचे प्रवास घडतील माहिती आवडल्यास व्हिडिओ शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ मंत्र श्रीस्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स् स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ